जम्मू काश्मीरच्या पहलगाम इथं पर्यटकांच्या गाडीवर दहशतवाद्यांनी गोळीबार केला. या गोळीबारात काही प्रवाशांचा मृत्यू झाला तर काही जखमी झाल्याचं वृत्त आहे. इतर तपशील अद्याप हाती आलेला नाही. या संपूर्ण परिसरात मोठी सुरक्षा व्यवस्था तैनात असून दहशतवाद्यांचा शोध सुरू आहे. जखमी प्रवाशांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. या हल्ल्याचा सर्व स्तरातून निषेध होत आहे. पंतप्रधानांनी या घटनेचा तीव्र निषेध नोंदवत मृत पर्यटकांच्या कुटुंबियांप्रती शोकसंवेदना व्यक्त केल्या आहेत. हा भ्याड हल्ला करणाऱ्या कोणालाही सोडलं जाणार नाही, असं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी या हल्ल्याचा तीव्र निषेध करत कोणत्याही हल्लेखोराला सोडलं जाणार नाही, अशी प्रतिक्रिया दिली आहे. गृहमंत्री तातडीनं श्रीनगरकडे रवाना झाले आहेत. त्याआधी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गृहमंत्र्यांशी दूरध्वनीवरून चर्चा करत या हल्ल्याची माहिती घेतली आणि आवश्यक त्या उपाययोजना करण्याचे निर्देश दिले आहेत. जम्मू काश्मीरचे राज्यपाल मनोज सिन्हा यांनीही या घटनेचा तीव्र निषेध केला आहे. मुख्यमंत्री ओमर अब्दुल्लाही घटनास्थळाकडे रवाना झाले असून हा हल्ला अत्यंत धक्कादायक असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनीही या हल्ल्याचा निषेध केला आहे.